हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात सर्वजण? मस्त मजेत ना? तर चला, नवीन एका व्हिडिओमध्ये मी सुजाता आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आणि परवा काही आपल्याला जे काही पोळ्याच्या रील्स वगैरे शूट करायच्या होत्या ना, तर त्यावेळी ही साडी घातलेली आणि वहिनी वगैरे पण आल्या होतं, तर त्या दिवशीच ही साडी घातलेली. आणि त्या दिवशी मला संध्याकाळी हे ब्लाऊज शिवायचं होतं. म्हटलं आता शिवून घ्यावं, म्हणजे कटिंग तरी करावं. तर ह्या यूट्यूबवरून आपले व्हिडिओ बघून आहेत ना ताई, सांगलीमध्ये राहतात, खरे मंगल कार्यालय, तिथून आल्या होत्या. अक्षरशः रिक्षांनी आल्या होत्या. तर त्यांचाच ब्लाऊज मी आज कटिंगला घेतलेला आहे आणि थोडीशी माहिती देते ब्लाऊजविषयी.
तर बरेच ताईंच्या कमेंट आलेले की आम्हाला कटिंग दाखवा ब्लाऊजचं, कटोरी वगैरे. तर सगळं प्रॉपर असं काही दाखवता येणार नाही, लॉंग व्हिडिओमध्ये दाखवता येईल आणि लॉंग व्हिडिओ जास्त काही जास्त बघत नाही, त्यामुळे शॉर्टमध्ये थोडंसं दाखवण्याचा प्रयत्न करेन. तर स्टार्टिंगला हे बंद बाजू आहे ना, तर ती आपल्या साईडला घ्यायची आणि इथून इथं गळ्यारुंदी टाकायची आहे. गळ्यारुंदी 2.25 ते 2.5 टाकायची, मग शोल्डर जास्त उतरत नाही. तर इथून हे जे आपलं 3 इंच घ्यायचं आहे, अडीच अडीच घ्यायचं, अडीचमध्ये अर्धा इंच मिक्स करून 3.5 होतं. तर इथं हे अंतर आपल्याला 3 घ्यायचं म्हणजे शोल्डर, म्हणजे इथलं 3 आणि इथलं अडीच, जवळजवळ 5 5.5चं हे आपलं शोल्डर तयार होतं. इथून खाली 5.5 घेतलेलं आहे आणि इथून हे छातीचं माप टाकलेलं आहे पूर्ण. आणि हा जो गळा आहे ना, तर तो गळा घेतलेला आहे 5 5.5 6 कोणाचा असेल तेवढा. तर ह्याला आकार द्यायचा आहे. इथं कटोरी घेतलेली आहे मापानी 5.5 ह्याची घेतलेली आहे. आणि त्याच्यानंतर इथंपर्यंत सगळ्यांनी इथून हे प्रेस पट्टी आहे, तिकडे 3 इंच घ्यायचं, इकडे 3.5 इंच घ्यायचे. आणि इथून आहे तर स्लीव्ज घ्यायचे. स्लीव्ज जर दुसऱ्या पेपरवरती जास्त उंची असेल तर दुसरा पेपर घ्यावा लागतो आणि शॉर्ट असेल तर इथं 5.5 जर स्लीव्ज असेल तर 6 6.5 इंच आपल्याला घ्यायचं इथं अस्तरच्या ब्लाऊजसाठी. तर इथं स्लीव्ज मी व्यवस्थित कटिंग करून म्हणजे मांडून घेतली आणि पाठीमागच्या साईडला इथं गळा काढलेला आहे, कारण सगळं कट केल्यानंतर मग हे आपलं पूर्ण पॅटर्न निघतो आणि हा कटोरीचा फक्त तो वेगळा काढावा लागतो.
तर भरपूर ताईंच्या अशा कमेंट येत होत्या की आम्हाला कटोरीचं माप दाखवा, ब्लाऊजचं माप दाखवा, पण शॉर्ट व्हिडिओमध्ये तेवढं शक्य नाही. आणि जसं जसं मला शक्य होईल तसं तसं मी थोडंसं दाखवत जाईल शॉर्ट व्हिडिओमध्ये. आणि लॉंग व्हिडिओमध्ये करायचं म्हटलं की नाही, पण व्ह्यूज वगैरे पण जात नाहीत, लॉंग व्हिडिओ जास्त कोण बघितलं पण जात नाहीत. त्यामुळं तिकडं मी न दाखवता इथं शॉर्टमध्येच कधीतरी दाखवेन. तर अशा प्रकारे हे पेपर कटिंग वगैरे करून घेतलेलं आहे. आणि माझी पद्धत तुम्हाला कशी वाटली नक्कीच सांगा, सोपी वाटते का अवघड वाटते? आणि इथं ब्लाऊज वगैरे सगळं कट करून झालेलं आहे बघा. आणि दुसऱ्या दिवशी तर मी शिवायला घेतलं होतं, जवळजवळ 10 सव्वा 10 वाजता ब्लाऊज शिवायला घेतलं असेल आणि 12 वाजले, कारण हा ब्लाऊज शिवायला 2 तास लागले. आधेमध्ये फोन यायचे, जरा इकडं तिकडे केलं की वेळ निघून जातो आणि म्हणजे ब्लाऊज शिवायला वेळ लागतो. आणि एकदा बसलं आणि उठलं नाही ना, तर एका दीड तासामध्ये ब्लाऊज सगळं शिवून होतं. तर इथं आज मला 2 तास ब्लाऊज शिवायला लागलेले आहेत. आणि त्या ताईंचा फोन आलेला, मेसेजसुद्धा आलेला यूट्यूबवरती आपल्याला कमेंटमध्ये की माझं ब्लाऊज शिवून झालेलं आहे का. तर त्यांचं ब्लाऊज आता शिवून वगैरे झालेलं आहे, थोडीशी इस्त्री वगैरे करायचं काम बाकी राहिलेलं आहे. तर याच्या अगोदर मी ब्लाऊजचे क्लासेस वगैरे घेतले होते, भरपूर मुली होत्या माझ्याकडे शिकायला आणि त्यांना सोपी वाटायची, एकदम पद्धत सोपी आहे तुमची आणि एकदम कळतं पण लगेच असं म्हणायच्या. तर आता क्लासेस वगैरे बंद केलेले आहेत आणि ह्याच आहेत ताई, एक दिवस गाडीवरून आल्या आणि दुसऱ्या दिवशी रिक्षा करून आल्या अक्षरशः. तर 4 साड्या पिको करायच्या होत्या, तर लगच्या लगेच आम्ही 4 साड्या पिको वगैरे करून दिल्या आणि त्या घेऊन सुद्धा गेल्या आणि ब्लाऊज वगैरे तेवढं शिल्लक राहिलेलं आहे शिवायचं, तर ते झालेलं आहे. तर हा होता आजचा व्हिडिओ, कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.